नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचा एक प्रभावी उपाय सांगणार आहे. tulshichi वाळलेली काडी आपल्याला अशा ठिकाणी ठेवायची आहे, यामुळे आपल्या घरावर कधीही वाईट संकट येणार नाही, आयुष्यात कधीच पैसा कमी पडणार नाही. असा हा एक अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला अतिशय महत्त्व दिलं जातं. आपण तुळशीला देवीचा, माता लक्ष्मीचा दर्जा देतो आणि म्हणूनच आपल्या प्रत्येकाच्या घरासमोर तुळस ही नक्कीच असते. एक तर अंगणात असते किंवा बाल्कनीमध्ये असते, पण प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस ही तर असतेच. तुळस ही आपल्या जीवनातली अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. तुळस ही धार्मिक तसेच आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा खूप महत्त्वाची आहे आणि फायदेशीर आहे. आणि आपल्या अंगणामध्ये जी तुळस असते ती नेहमी हिरवीगार आणि बहरलेली टवटवीत असावी. आणि या तुळशीसमोर आपण सकाळ आणि संध्याकाळ दिवा हा आवर्जून लावलाच पाहिजे. घरातल्या गृहिणीने म्हणजे घरातल्या लक्ष्मीने तुळशीला सकाळी उठल्यानंतर ना पाणी घालावं, हळदी कुंकू लावावं आणि प्रदक्षिणा मारून तिना तिच्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी ज्या आहेत त्या तुळशी मातेला सांगाव्या. कारण माता तुलसी ही घरातली जी लक्ष्मी असते म्हणजे घरातली जी गृहिणी असते त्या गृहिणीसाठी तुळस ही तिची आईसारखी असते. आणि जेव्हा ती घरातली गृहिणी लक्ष्मी जेव्हा माता तुळशीला सकाळ संध्याकाळ दिवा लावते, सकाळी तुळशीला पाणी घालते, हळदी कुंकू लावते आणि आपली इच्छा व्यक्त करते, अशा वेळी त्या घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. कधी कधी आपण तुळशीची अगदी लहान मुलांप्रमाणे काळजी घेतो, परंतु तुळस ही कधी कधी वाळून कोरडी होऊन जाते. कारण आपल्या घरावरती येणारं संकट जे आहे ते माता तुलसी स्वतःवरती घेत असते आणि जळून जात असते, परंतु आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर कधीही वाईट संकट येऊन देत नाही. बऱ्याच वेळा तुळस जळून गेली, तिची पानं पूर्ण निघून गेली, कोरडी झाली, तरी पण आपण ती तुळस जी अंगणामध्ये असतो तिला आपण काढत नाही. बऱ्याच दिवस ती तुळस तशीच सुकलेली आपल्या घरासमोर असते. परंतु जेव्हा आपली तुळस सुकेल अशा वेळी सुकलेली तुळस ही कधीही घराच्या अंगणात किंवा घरामध्ये ठेवायची नसते. अशा वेळी ती सुकलेली तुळस जी आहे ती आपल्याला लवकरात लवकर काढून घ्यायची आहे. परंतु आता ही सुकलेली तुळस जी आहे, वाळलेली तुळस जी आहे ती आपल्याला काढून कुठे ठेवायची हा प्रश्न आपल्याला पडतो.
बऱ्याच वेळा आपण इकडे तिकडे फेकतो किंवा नदीमध्ये विसर्जित करतो, पण आपल्याला सुकलेली तुळस ही चुकूनही नदीमध्ये विसर्जित करायची नाही किंवा इकडे तिकडे सुद्धा फेकायची नाही. अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, ते तुळशीच्या ज्या काड्या असतात वाळलेली तुळसाचे कट करायच्या आहेत काड्या तुम्हाला, यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून काढायच्या आहेत, थोड्या चांगल्या सुकू द्यायच्या आहेत. सुकल्यानंतर ना त्याची तुम्हाला पावडर बनवायची आहे. मिक्सरमध्ये बनवा किंवा तुम्हाला जे शक्य होईल तसं तुम्हाला त्याच्या काड्यांची पावडर बनवायची आहे. यानंतर ही पावडर जी आहे ती तुम्हाला गाळून घ्यायची आहे सुती कपड्याने किंवा चाळणीने. यानंतर एक डब्बी घ्या, त्या डब्बीमध्ये तुम्हाला ती पावडर भरायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरामध्ये बघा, आपण आपल्या घरामध्ये दररोज सकाळी देवांची पूजा करतो, देवांना अष्टगंध लावतो किंवा कोणतेही इतर तुम्ही गंध लावत असेल तर ते आपण देवांना लावतो. तर अशा वेळी जेव्हा आपण सकाळी पूजा करत असतो, देवांना गंध लावत असतो, अशा वेळी आपण जो गंध पाणी टाकून मिक्स करत असतो त्यामध्ये थोडीशी जी आपण तुळशीची पावडर तयार केली आहे ती टाका आणि त्याचा गंध तयार करून तुम्ही तुमच्या घरातल्या देवतांचे जे फोटो असतात त्यांना लावा. त्याचप्रमाणे हा गंध घरातील जेवढे पण आपले सदस्य असतील सर्व सदस्यांनी स्वतःच्या कपड्यावरती सुद्धा लावावा. कारण पहा, तुळशीची पानं ही भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहेत. आपण जेव्हा एखादा नैवेद्य देवतांना अर्पण करत असतो अशा वेळी त्यावर तुळशीपत्र नसेल तर तो नैवेद्य ग्रहण केला जात नाही. यामुळे आपल्याला ही तुळस जी आहे ती इथे कुठे न फेकता किंवा तुमच्या घरामध्ये हिरवीगार तुळस आहे त्याच्या वरल्या काड्या सुकलेल्या आहेत तर त्यासुद्धा तुम्ही कट करून त्याचा असा वापर करू शकतात. बऱ्याच वेळा कट करून आपण फेकून देतो, पण त्या आपल्याला न फेकता त्याचा वापर अशा पद्धतीने करायचा आहे. घरातल्या व्यक्तींच्या कपडावरती हा गंध लावल्यामुळे होतं काय की घरातल्या व्यक्तींची जी महत्त्वाची कामं आहेत ती पूर्ण होतात, घरातल्या व्यक्तींवरती वाईट संकट येत नाही. त्याचप्रमाणे व्यक्तीची जास्तीत जास्त प्रगती होते. आणि जेव्हा देवदेवतांना आपण प्रसन्न करत असताना जेव्हा तुळशीची ही पावडर जी असते ती देवतांना आपण लावत असतो, अशा वेळी देवता हे आपल्यावरती प्रसन्न होत असतात. म्हणून आपल्याला ही वाळलेली तुळस जी आहे ती इकडे तिकडे न फेकता त्याचा असा उपयोग आपल्याला करायचा आहे. तसेच एकादशी आहे, गुरुवार आहे, तर एकादशी आणि गुरुवार हे भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित केले जातात. या दिवशी आपण बघा भगवान श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीवरती अभिषेक करत असतो. तर या दिवशी तुम्ही ती पावडर जी आहे तुळशीची पावडर, तर ती तुम्ही एका तांब्यामध्ये टाकून या एकादशी दिवशी अभिषेक सुद्धा करू शकतात मूर्तीवरती. यामुळे तुम्ही आजपासून सुकलेली तुळस ही चुकूनही फेकू नका. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.